3 दिवसामध्ये पोटाची टमी कमी करायची. एक ड्रिंक मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि 3 दिवसातच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. कितीही तुमचं पोट वाढलेलं असू द्या ना, तुम्हाला नक्कीच रिझल्ट भेटणार आहे आजच्या ह्या ड्रिंकनी. इतकी झटपट रेसिपी आहे, पटकन बनते. कधी घ्यायचे, काय करायचे, कशी बनवायची, सगळं काही डिटेल्समध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये पटापट सांगायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचं आहे, न स्किप करता, तेव्हाच तुम्हाला समजेल की कोणती गोष्ट टाकायची आहे, कोणती नाही टाकायची आहे. बाहेरचं काहीच आणायचं नाही, जे आहे ते आपल्या घरातल्या किचनमधल्याच वस्तू आहेत आणि इतकं छान तुमचं मेटाबॉलिझम फास्ट होणार आहे आजच्या ह्या ड्रिंकनी. जर आता थंडीमध्ये तुमचं वजन ठफ झालेलं आहे ना, तुमच्यासाठी देखील ही ड्रिंक आहे. किंवा तुमचा फक्त पोटाचाच घेर वाढलाय, बाकीचं शरीर काहीच नाही आहे, तुमच्यासाठी पण ही ड्रिंक आहे. ओव्हरऑल तुमच्या बॉडीचा फॅट जरी असेल आणि तुमचं पोट जरी वाढलेलं आहे किंवा नाही आहे, तरी देखील तुमची चरबी वितळण्यासाठी आजची ही ड्रिंक तुम्हाला खूप जास्त फायदा करणार आहे. का तर थंडी चालू आहे ना, थंडीमध्ये अशा ड्रिंक घेतल्या ना की खूप जास्त तुम्हाला तुमच्या बॉडीला आपल्या फायदा भेटतो. का तर आपलं मेटाबॉलिझम स्लो झालेलं असतं ना, ते बूस्ट करण्यासाठी अशाच ड्रिंक आपल्याला फायदा करतात. आता ह्या ड्रिंक आहेत तर 3 दिवसातच पोट गायब होईल का, असं नसतं. तर हां, तिसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी तुम्हाला फ्रेश डिटॉक्स होणार, बॉडी फ्रेश वाटणार तुम्हाला, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हलकं फील वाटणार आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला थोडंसं अरे माझं पोट आतमध्ये गेल्यासारखं वाटतंय मला जरा, कारण की बॉडी डिटॉक्स होते या ड्रिंकनी असं वाटणार आहे. 3 दिवसातच तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होणार आहे आजच्या ह्या ड्रिंकनी. तर आता कोणी घेऊ नये, कोणाला घेऊ शकता, सगळं काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण त्याच्या अगोदर एक सांगते की फक्त ड्रिंक घेऊनच तुम्हाला तुमचं पोट कमी करायचं आहे किंवा तुमची बॉडी कमी करायची, चरबी कमी करायची, तर असं नसतं. हा, अशा ड्रिंक आहेत ना आपल्याला बूस्ट करतात, आपल्या मेटाबॉलिझमला हाय करतात. मग त्याच्याने काय होतं, आपली पाचनक्रिया फास्ट झाल्याने काय होतं, आपली चरबी वितळायला, आपल्याला ॲक्टिव्ह राहायला आपल्याला मदत भेटते. क्रेविंग होते ना आपल्याला खाण्याची खूप जास्त, तर ती क्रेविंग पण आपली कमी होणार आहे आजच्या ह्या ड्रिंकनी. पण नुसती ड्रिंकच नाही घ्यायची आहे ना, तर आपल्याला थोडंसं डाएटवरती फोकस ठेवायचा, थोडंसं आपल्या शरीराला ॲक्टिव्ह ठेवायचं. म्हणजेच तुम्ही थोडे एक्सरसाइज करा, थोड्या तुम्ही रनिंग करा, वॉकिंग करा, अशा काही गोष्टी करायच्या आहेत आणि मग ही ड्रिंक तुम्हाला जास्त फायदा करते. तर चला पटकन, बाहेरचा आवाज येत असेल तर थोडासा इग्नोर करा. तर पटकन किचनमध्ये जाऊया आणि कोणती ड्रिंक आहे ती बघून घेऊया. पहिले तर गॅसवरती मी टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास आणि हाफ ग्लास अजून पाणी घालते. आता हे पाणी थोडंसं गरम होत चाललंय ना, याच्यामध्ये पहिले मला घालायचे आहे तुळशीचे पानं.
तर इथे बघू शकता प्रत्येकांच्या घरामध्ये तुळशी असतेच आहे की नाही. तर आपल्याला याच्यामध्ये तुळशीचे पानं घालायचे. आता ही तुळशीचे पानं का घालायचे? आता थंडीमध्ये ना सारखं कफ, ॲसिडिटी ह्या गोष्टी आपल्याला गॅस बनणे ह्या गोष्टी होतात. तुळशीच्या पाण्याने ना आपल्याला आपलं डायजेशन सुधारतं, ठीक आहे, पोट साफ होण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर आपल्याला कफ सारखा जमा होतो आपल्या शरीरामध्ये, आपल्या घशामध्ये, तर आपल्याला अद्रकीचा वापर करायचा आहे. कफ जर तुमच्या शरीरातला कमी झाला तर ॲटोमॅटिक तुमचं वजन कमी होतं. आणि जर आपण ह्या ड्रिंकमध्ये अद्रकीचा वापर केलाय ना तर आपल्या घशाची खवखव आणि आपला घशातला कफ हा नाहीसा होतो. त्याच्यासाठी आपल्याला अद्रक आवर्जून घालायची आहे. आता इथे त्याच्यानंतर काय घालायचं आहे तर इथे मी घेतलेले आहेत 5-6 दाणे काळी मिरीचे. इथे तुम्ही काळी मिरीच्या पावडरीचाही वापर करू शकता किंवा तुम्ही इथे अशी अख्खी पावडर देखील अशी अख्खी तुम्ही इथे काळी मिरी देखील घालू शकता. आता जर तुम्हाला गरमीचा खूप जास्त काही इश्यू असेल तर तुम्ही स्किप करायची आहे काळी मिरी. त्याच्यानंतर इथे घालत आहे मी, आता काळी मिरीने काय होतं तर आपल्या जे पण आपण काय खातो ना ती क्रेविंग आपल्याला होते ना सारखी गोड खाण्याची वगैरे, तर जर आपण काळी मिरीचा वापर आपल्या ह्या ड्रिंकमध्ये केलाय ना तर आपल्याला क्रेविंग अजिबात होणार नाही गोड खाण्याची. आणि गोड खाण्याची क्रेविंग नाही झाली तर आपलं वजन मस्त कमी होण्यासाठी कोणीच थांबू शकत नाही. इथे थोडंसं तुम्ही माप बघू शकता, मी थोडे थोडे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. जास्त हेवी घ्यायचं नाही, एक एक टेबलस्पून असं नाही घ्यायचंय, अर्धा अर्धा टेबलस्पून घ्यायचं आहे. तर इथे घेतलेले आहेत मेथीचे दाणे. आता मेथीचे दाणे इतके फायदा करतात, आपल्या रक्त तर साफ होतं, आपल्या केसांसाठी देखील चांगली, आपल्या स्किनसाठी देखील चांगली आहे आणि मेन आपल्या पोटाचा फॅट कमी करण्यासाठी ना खूप जास्त फायदा करतं मेथीचे दाणे, म्हणून याच्यामध्ये मेथीचे दाणे पण मी घातलेले आहेत. आता इथे ना अजून आपल्या बॉडीला डिटॉक्स करण्यासाठी सकाळी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला पोट साफ होण्यासाठी आपण इथे घालणार आहोत. म्हणजे ह्या जेवढ्या पण गोष्टी घातल्या ना याच्यामध्ये या सर्व फायदा करतातच, पण इथे अजून जास्त फायदा करतं हळद. तर तुमच्याकडे जर ओली हळद असेल तर तुम्ही ती वापरू शकता, नसेल तर अशी हळदी पावडर देखील वापरू शकता. अर्धा टेबलस्पूनच्या देखील कमी मी इथे हळदी पावडर घेतलेली आहे. सर्व हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित आणि बॉईल होऊन द्यायचं आहे चांगलं. त्याच्यानंतर आपल्याला दोन गोष्टी याच्यामध्ये अजून ॲड करायच्या आहेत. त्या कधी करायच्या आहेत तर त्या आपल्याला आपलं पाणी बॉईल झालेलं आहे, ट्रान्सफर करून घेतलं ग्लासमध्ये, त्याच्यानंतर त्या दोन गोष्टी ॲड करायच्या आहेत. आता तुम्हाला इथे सांगते की आपल्याला हे पाणी कधी घ्यायचं आहे, सकाळी खाली पोटाने घ्यायचं आहे का नाही, तर आपण दुपारी केव्हा जेवतो, तुमचा टायमिंग केव्हा आहे जेवायचा, त्याच्यानंतर तुम्हाला 15 मिनिटांनी ही ड्रिंक घ्यायची आहे. रात्री तुम्ही केव्हा जेवता त्याच्यानंतर तुम्हाला 15 मिनिटांनी ही ड्रिंक घ्यायची आहे. म्हणजेच तुम्हाला दिवसातनं 2 टाईम ही ड्रिंक घ्यायची आहे. 4-5 टाईम घेऊन जास्त हीट नाही करायचं बॉडीला. 2 टाईम परफेक्ट आहे तुमच्या बॉडीसाठी आणि तुमच्यासाठी देखील. तर 2 टाईमच आपल्याला ही ड्रिंक घ्यायची आणि जेवण झाल्यावरतीच. का तर जेवण आपण जे काही खातोय ना ते आपल्याला पचायला ही ड्रिंक आपल्याला खूप जास्त फायदा करणार आहे. पोट साफ होणार आहे आपलं आरामात ह्या ड्रिंकनी. आणि आता कसं थंडी आहे ना, तर एवढा पण इश्यू कोणाला नसतो की गरमीमध्ये अशा ड्रिंक घ्यायला थोडंसं हे असतं की खूप लगेच गरमी बॉडीमध्ये ही पैदा म्हणजे हीट होतं वगैरे वगैरे. तर थंडीमध्ये थोडंसं बॅलन्स असतं आपलं, तर आपण अशा ड्रिंक थंडीमध्येच जास्त घ्यायच्या असतात आणि फास्ट आपलं वेट लॉस करून घ्यायचं असतं. तर आता छान असं पाणी बॉईल झालेलं आहे. तुम्हाला टायमिंग सांगितलं मी, जेवण झाल्यावरती 15 मिनिटांनी, दुपारचं जेवण देखील आणि संध्याकाळचं जेवण देखील आठवणीने तुम्हाला या 2 टायमाला ही ड्रिंक घ्यायचीच घ्यायची आहे. आता याच्यामध्ये कोणत्या 2 गोष्टी ॲड करायच्या आहेत ना त्या पण तुम्हाला दाखवते. पहिले पाणी ट्रान्सफर करून घेते आणि त्या 2 गोष्टी का घालणं आवश्यक आहे ते पण सांगते. आता इथे कप घेतलेला आहे आणि कपामध्ये पूर्ण पाणी आहे ना, जेवढं पण बसते तेवढं मी ट्रान्सफर करून घेते आणि जेवढं नाही बसत ते नंतर हे झाल्यावरती मी ट्रान्सफर करते, म्हणजे हे संपल्याच्या नंतर. आता हे पाणी जास्त गरम प्यायचं का कोमट प्यायचं, तर तुम्ही कोमट देखील पिऊ शकता. आता याच्यामध्ये या पाण्यामध्ये अजून टेस्ट वाढवण्यासाठी आणि पूर्ण बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, शरीर आपलं साफ करण्यासाठी आपण याच्यामध्ये घालायचं आहे चुटकी भरून असं काळं मीठ. ठीक आहे, खूप टेस्ट पण लागते आणि आपल्याला ॲसिडिटी वगैरे होत नाही. जसं आपण काळं मीठच वापरायचे, साधं मीठ वापरायचं नाहीये. आता इथे अजून आपलं फॅट कटर ड्रिंक ही जास्त बनवण्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे थोडंसं अर्ध लिंबू. तर आपल्याला इथे 5-6 थेंब लिंबाचे घालायचे आहेत. तर इथे बघू शकता हळद घातल्यामुळे पाण्याचा कलर चेंज झालेला आहे. तर इथे घातलेले आहेत मी 5-6 थेंब लिंबाचे. आता ॲसिडिटीचा वगैरे कोणाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे लिंबू स्किप करू शकता. आणि तुम्हाला खूपच गरमीचा प्रॉब्लेम आहे तुम्ही मेथीचे दाणे स्किप करू शकता, तुम्ही काळी मिरी देखील स्किप करू शकता. असं काही नाही, जेवढ्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता आरामात. आता यातल्या कोणत्याच गोष्टी तुम्हाला जमत नाही तर तुम्ही ॲटलिस्ट इथे अद्रक आणि हळदीचं पाणी देखील ॲड करून घेऊ शकता. नाहीतर तुम्ही बाकीच्या सर्व गोष्टी ॲड करून पिऊन बघा, 2-3 दिवसातच तुम्हाला रिझल्ट भेटेल. आणि आता हे सिप सिप करत आपल्याला मस्त प्यायचं आहे, कोमट कोमटच प्यायचं आहे. ठीक आहे, पूर्ण संपवायचं आहे जेवण झाल्यावरती आणि ॲक्टिव्ह राहायचं आहे. पहिलेच सांगितलं मी तुम्हाला की लगेच आता जेवण झालंय, आता मी लगेच मस्त झोपते वगैरे असं नाही. आता हे 15 मिनिटांनी तुम्हाला पाणी प्यायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला अर्धा तास ॲक्टिव्ह राहायचं आहे, नंतर एक नॅप घ्यायचा. रात्रीचं देखील तसंच करायचं की तुम्ही आता 7 वाजता जेवताय किंवा 8 वाजता जेवताय, 15 मिनिटांनी ड्रिंक घेतले, तुम्ही लगेच 9 वाजता तर झोपायला जात नाही, तर 10 वाजेपर्यंत तुमचं हे ड्रिंक मस्त ऑब्झर्व होणार आहे पूर्ण शरीरामध्ये आणि तुमचं पूर्ण बॉडी क्लिन्झिंग होणार आहे, पूर्ण बॉडी साफ होणार आहे, तुमचं स्किन देखील चांगली होणार आहे या ड्रिंकनी. तर कोणी कोणी या ड्रिंकमधल्या वस्तू आहेत त्या स्किप करू शकता, तुम्हाला जास्त ॲसिडिटीचा किंवा गरमीचा इश्यू असेल तर, नाहीतर बाकीच्यांनी ड्रिंक आरामात घ्यायची आहे. थंडीमध्ये तुमचं फास्ट वेट लॉस करण्यासाठी, पोटाचा घेर कमी करण्यासाठी ड्रिंक खूप जास्त फायद्याची आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका आणि नक्कीच ही ड्रिंक बनवून बघा, 2-3 दिवसातच बघा तुम्हाला कसा रिझल्ट आहे आणि मग तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता 2-3 दिवसांनी येऊन परत माझ्या चॅनलवरती की मॅम आम्हाला असा असा रिझल्ट आहे की आम्हाला रिझल्ट नाही आहे. मला तरी गॅरंटीने वाटतं जर तुम्ही डाएटवरती बॅलन्स ठेवलं, अर्धा तास एक्सरसाइज केलात तर तुम्हाला या ड्रिंकचा नक्कीच फायदा भेटणार आहे. इतकंही करून जर तुमच्याकडे नाही होत आहे तुम्ही माझ्या ऑनलाईन क्लास देखील जॉईन करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर एनी टाईम मला कॉल करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि स्वस्त मस्त राहा आणि अशा ड्रिंक बनवा आणि प्या आणि मस्त फास्ट वेट लॉस करून घ्या. चला बाय.